तर कोथिंबीर मस्त अशी भाजून झालेली आहे आणि आता जे ही बेसन पीठ जे आहे, तर मंडळी आता थंड झालेलं आहे हे. तर आता मी छान याचे कट करून घेणार आहे हे.
आत्ता नाही का मस्त अशा तेलात पोहून त्या अशा बाहेर आलेल्या आहेत कोथिंबीर वड्या. थोड्या वेळात त्या थंड होणार आहेत आणि थंड झाल्यानंतर आम्ही पस्त करणार आहेत.
आणि
अरे यार, हे भगवान, क्या हो रहा है मेरे साथ ही ऐसा.
तर नमस्कार मंडळी, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही तर पाहिलेच गेलेले काही व्हिडिओज की मी उन्हाळ्याचे पदार्थ म्हणजे पापड वगैरे बनवले, चिप्स चकल्या हे काही बनव बनवले. आता तांदळाचे पापड राहिलेले आहेत, तर ते पण एखाद्या दिवशी बनवणार आहे आणि त्याचा पण ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि तर चला, आज आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आज मी बनवणार आहे कोथिंबीर वडी. तर मी कोथिंबीर ना दोन वेळा जास्त क्वांटिटीमध्ये आणली कोथिंबीर वडी करायची म्हणून, पण दोन्ही वेळेला नाही करणं झालं, ती मग अशीच यूज केली. पण मग म्हटलं चला आज जेवढी काय आहे कोथिंबीर आपल्याकडं त्याच कोथिंबीरची कोथिंबीर वडी करूया, कारण की यावेळेस कोथिंबीर आता म्हणजे कोथिंबीरचा सीझन जास्त संपत संपत आलेला आहे, पण मी काही कोथिंबीर वडी केलीच नाही. तर चला म्हटलं आज करूयात. तर मंडळी इथं मी तेल घेतलंय कढईमध्ये आणि त्यामध्ये तेल गरम झाले, लगेच जिरे टाकलेत, लसूण, छान असा लसूण भाजला की त्यामध्ये लाल तिखट आणि हळद टाकली. लाल तिखट ऐवजी आपण हिरवी मिरची पण टाकू शकतो पेस्ट करून. आणि आता लाल तिखट भाजलं की लगेच त्यामध्ये कोथिंबीर टाकली. ही जी कोथिंबीर आहे ना, तर ही दोन वाटी कोथिंबीर आहे. तर जेवढी कोथिंबीर घेतली आपण त्याच्या निम्मी आपल्याला बेसन पीठ घ्यायचंय. तर एक वाटी मी बेसन पीठ इथं घेतलंय. तर कोथिंबीर छान अशी भाजते, तर इथं मी त्यामध्ये तीळ टाकणार आहे आणि हे शेंगदाणे.
इथं मी बेसन एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्याची अशी कन्स अशा प्रकारे कन्सिस्टन्सी तयार करून घेतलेली आहे. तर कोथिंबीर मस्त अशी भाजून झालेली आहे आणि आता जे ही बेसन पीठ जे आहे हे आपण तयार केलेलं तर ते आपण यामध्ये टाकणार आहोत आणि मीठ मी इथं टाकणार आहे आता. तर मंडळी अगदी दोन मिनिट दोन मिनिटामध्ये हे अगदी घट्ट घट्ट झाले. तर इथं बघा मी प्लेट घेतली आहे, त्याला पूर्ण तेल लावून घेतलंय आणि त्यामध्ये आता जे मिश्रण आहे ते मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर मंडळी आता हे बघू शकताय हे सेट केलंय. तर आता हे आपल्याला थोड्या वेळासाठी थंड होऊ द्यायचंय आणि नंतरच मग आपल्याला ते फ्राय करायचंय. तर मंडळी आता थंड झालेलं आहे हे, तर आता मी छान याचे कट करून घेणार आहे हे.
तर भावांनो नाही का आत्ता आपल्या या व्लॉगमध्ये नाही का आपली एंट्री झालेली आहे. काही वेळापूर्वीच नाही का मी ऑफिसमधून घरी आलेलो आहे आणि घरी आल्यानंतर आता मस्तपैकी नाही का जे फ्रेश वगैरे मस्त झालो आणि घरी आल्यानंतर पाहत होतो तर काय मॅडमनी व्लॉग सुरू केलेला होता. म्हणलं मी नसताना व्लॉग सुरू आहे आणि आज काहीतरी मस्त असा एकदम असा मस्त सुगंध येत होता.
सुगंध येत होता.
मला वाटलंच काहीतरी आज वेगळं काहीतरी बनवण्याचा हिनं घाट रचलेला आहे. तर मग बघितलं तर काय बऱ्याच दिवसापासून ही सांगत होती मला की कोथिंबीर घेऊन या, कोथिंबीर घेऊन या, मला कोथिंबीरीची वडी बनवायची आहे.
मी नाही
बऱ्याच दिवसापासून चालू होतं.
पण मी सांगितलं ना की दोन वेळा कोथिंबीर आणली होती, पण मी काय बनवली नाही, मी असंच त्याचा यूज केला स्वयंपाकामध्ये, पण कोथिंबीर वडी काही नाही बनवली.
काय हां हां
आज कोथिंबीर वडी जास्त नव्हती पण पण तरी सुद्धा मी कोथिंबीर वडी बनवली. म्हणलं आज बनवायचीच आहे.
एक बा मस्तपैकी ना छोट्या छोट्या अशा कोथिंबीरच्या वड्या बनवलेल्या आहेत. त्या तेलामध्ये आता पोहायला लागलेल्या आहेत, कारण त्यांना आतापर्यंत काही पोहायला येत नव्हतं.
हे बघा
आता बायको त्यांना पोहायला शिकवत आहे आणि आता पोहून त्या बाहेर आल्या का मग त्या सरळ आमच्या पोटात जाणार आहे.
पोटात जाणार आहेत आणि आम्ही.
हां, पुण्यात नाही का एकदा गेलो होतो, तर पुण्याला मस्तपैकी ना कोथिंबीर वडी खूप छान भेटते. आम्ही आपला एक व्हिडिओ पण आहे, तुम्ही जर बघितलं नसेल तर नाही का नक्की बघा तुम्ही. श्रीमंत मिसळ पुण्याची जी आहे, आपण तिथे गेलो होतो आणि तिथे मस्तपैकी कोथिंबीर वड्या आपण खाल्ल्या होत्या, तर नक्की तुम्ही बघू शकता. तर हे बघा, आत्ता नाही का मस्त अशा तेलात पोहून त्या अशा बाहेर आलेल्या आहेत कोथिंबीर वड्या. थोड्या वेळात त्या थंड होणार आहेत आणि थंड झाल्यानंतर आम्ही पस्त करणार आहेत.
आणि
आणि मस्त आहे, कधी खावा असं वाटायला लागलं आता.
सुगंध कसा आहे सांगा मला. हम्म.
हे बघा, तर असं एकंदरीत मित्रांनो आज चालू आहे. आता बरेच दिवस झाला, आपले दोन तीन दिवस झाला आपला काही ब्लॉग आला नव्हता. आणि आता इतक्यात जे म्हणजे बायकोने आता उन्हाळी पदार्थ जे तयार केले होते त्याचे बरेचसे ब्लॉग्स नाही का तुम्हा सर्वांना आवडलेले आहेत, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे thanks. बऱ्याच जणांनी ती छान बघितलेले आहेत, काही जणांनी छान असे कॉमेंट्स पण केलेले आहेत काही काही ब्लॉगवरती नाही का. तर सगळ्यांना thank you. तुम्ही असेच आमचे ब्लॉग्स बघत राहा, आम्हाला प्रोत्साहित करा. काही चुकत असेल तर तेही सांगा, त्यामध्ये आम्ही सुधारणा करूया. आणि असेच चांगले चांगले पदार्थ तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळतील आणि ते बघल्यानंतर तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटण्याला राहणार नाही. आणि मग तुम्ही लगेच घरी बायकोला, आईला, ताईला पण तुम्ही असं फोर्स कराल आणि त्यांच्या मागे लागाल की नाही नाही आम्हाला पण कोथिंबीर वडी खायची आहे, असं आहे. त्यामुळं बघत राहा आपले व्हिडिओज. अरे यार, हे भगवान, क्या हो रहा है मेरे साथ ही ऐसा, मेरे साथ ही ऐसा क्यों हो रहा है? इतनी सारी पढ़ाई मुझे क्यों करनी पड़ रही है? हाँ, पढ़ाई कर रहे हो ना, परीक्षा है ना, पढ़ाई नहीं करायची है? अरे पढ़ोगे नहीं तो आगे बढ़ोगे कैसे? बघा किती टेन्शन आलंय. म्हणजे आजकालची ही पिढी गुस्सेल हंटरवाली. हा बोलत का नाही? मनातल्या मनात वाचायलीस हं? का माझ्याकडे बघून वाचायलीस? नेमकं काय व्हायले? कधी आहे परीक्षा? हा चालू झाल्या?
चालू झाल्या.
ओरल चालू झाल्या. मित्रांनो, ओरलला सुद्धा रायटिंग पॅड कोण घेऊन जात असते का?
नाही नाही, तेव्हा काय असतंय ना.
पेपर देतात ना.
ते ओरलला कुठे पेपर असते?
हो.
आमच्या काळात तर नव्हतं बा ओरलला. आमच्या काळामध्ये ओरलला कसं असं असे सर आम्हाला उभा करायचे आणि सर असे उभा केले का मग आम्हाला डायरेक्ट म्हणायचे हां ह्याची काय आहे त्याचं काय आहे.
पण मी काय म्हणते,
तिकडे दाखवा ना.
बरं खाऊन सांगा ना कसे झाले.
खाऊन आता एवढं गरम गरम खाऊ मी?
थंड झाले?
हां थंड झालं. बरं एक ट्राय करतो आता. गरम आहे.
खरं सांगा कसं झाले.
हम्म.
शाहू तू घे ना,
बढिया. धर, मी खाऊ घालतो.
घे ना.
नाही, सांग बरं लवकर, छान झाले का नाही? बढिया झाला. तर मित्रांनो जेवण वगैरे झालेले आहेत आणि जे उन्हाळी पदार्थ तयार केले होते ना ते.
ते ठेवायचं काम चालू आहे, कारण की केले पण डबेच नव्हते रिकामे, त्यामुळे हे डबे मी ठेवून दिलेले होते. काम नव्हतं म्हणजे काही कामच पडत नव्हतं म्हणून. तर ते आज स्वच्छ घासले सगळे आणि आता ते भरून ठेवायचं काम चालू आहे. जेवण वगैरे आमचे आत्ताच नेमकेच झाले आणि आता हे काम चालू आहे. जेवणानंतर बाकी किचन वगैरे आवरायचे, भांडे वगैरे घासायचे, बरेच काम आहेत नंतर सुद्धा. तर चला आजच्या ब्लॉगचा आपण एंड इथंच करूयात. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.